नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे अगदी साधी सोपी अशी आमरस थाळी. तर इथे मी मस्त आमरस बनवलेला आहे, सांडग्याची भाजी. सध्या उन्हाळ्यात आपण सांडगे करतो ना, तर त्याचीच मस्त चमचमीत अशी भाजी केलेली आहे. आळूवड्या केलेल्या आहेत, चपाती, भात आणि कुरडई. चला तर मग आजचा आपला स्वयंपाक म्हणजेच आपली आमरस थाळी बनवायला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा इथे चपाती करण्यासाठी आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. तरी मी इथे मोठी दीड वाटी असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकून याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असं मऊसूद असं कणिक मळून घ्यायची. तर इथे पहिल्यांदा मी पाणी घालून छान असं सगळं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि नंतर याला आपण छान असं मळून घ्यायचं आहे. इथे खपली गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे कलर थोडासा डार्क आहे. आणि ह्याला आता थोडंसं तेल लावून आपण हे डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे आपलं जोपर्यंत स्वयंपाक होते तोपर्यंत पीठ आहे ते छान असं भिजते. तर आज आपण आमरस बरोबर सांडग्याची भाजी करणार आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं तेल घेतले, त्याच्यामध्ये जिरे टाकून भरपूर असा कांदा टाकायचा आणि तो छान असा भाजून घ्यायचा. आता कांदा थोडासा लालसर व्हायला लागला की याच्यामध्ये सांडगे टाकायचे आणि ते पण या कांद्याबरोबरच छान असे भाजून घ्यायचेत. हे सांडगे आहे ते आधीच आपण भाजून साईडला काढून घेऊ शकतो आणि नंतर मग फोडणी देऊ शकतो, पण या पद्धतीने जरी केले तरी चालतात. तर इथे मी कांदा आणि सांडगे भाजते तोपर्यंत भात शिजत ठेवते. तर आपले हे कांदा आणि सांडगे छान असे लालसर भाजलेले आहेत. आता याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे, मीठ चवीनुसार, आणि हे छान असं परतून घेऊन याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी इथे तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला जास्त रपटप भाजी पाहिजे का सुक्कं सांडग्याची भाजी पाहिजे त्यानुसार. तर मी इथे रपटपच करणार आहे आणि छान अशी उकळी आल्यानंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि मंद गॅसवरती ही भाजी आहे ती आता शिजू द्यायची. इकडे भातही आपला तयार होतोय. तोपर्यंत आता आपण आंब्याचा आमरस करायला घेऊया. तर मी इथे छान असे आंबे धुवून घेतलेले आहेत आणि चिरून घेतलेले आहेत. आता पुरणाच्या जाळीवरती ही साल अशी चोळून घेणार आहे. या पद्धतीने आमरस बनवणार आहे. या पद्धतीने आमरस बनवला तर जास्त भांड्यांचा पसाराही होत नाही आणि अगदी पाच ते दहा मिनिटात झटपट असा आमरस तयार होतोय. तर मी अशा या पद्धतीने आंब्याचा रस आहे तो काढून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता चवीनुसार पिठी साखर आणि थोडंसं मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपला एकदम दाटसर एकसंध असा आमरस तयार होतोय. आणि तो बाकीचं जेवण होईपर्यंत हा थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचा.
आता आमरस पण तयार झालेला आहे. आता आपण आळूवडी करून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे हिरवं वाटण करून घेते, खोबरं, लसूण, जिरे आणि कोथिंबीरेचं. तर तोपर्यंत आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोठे दोन चमचे हा मसाला आणि त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि हळद घातलेले आहे. आणि हे सगळं आहे ते आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून. तर आळूवडीसाठीचं पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण हे आळूच्या पानांना लावून घ्यायचं. तर या पद्धतीने मी एका रोलसाठी दोन ते तीन पानांचा वापर करते आणि असं छान असं पीठ लावून घ्यायचं. आणि या पद्धतीने मी सगळीकडे पीठ लावून असा याचा रोल करून घेतलेला आहे. तर याच पद्धतीने आता बाकीच्या पानांचे आहेत ते रोल करून घ्यायचे. आता ही आळूवडी आहे ते आपण वाफवून घ्यायचे. त्यासाठी मी एका पातेल्यावर ही जाळी ठेवलेली आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून त्याच्यामध्ये आळूवडी ठेवलेली आहे. एका बाजूला आळूवडी होते तोपर्यंत इकडे मी चपात्या करून घेते. आता आपला जवळजवळ स्वयंपाक होत आलेला आहे, म्हणजे भाजी झाली, आमरस झालाय, आळूवडी होते, चपात्या झाल्या की फक्त ते तळून घ्यायचं. तर या पद्धतीने अगदी तासा दोन तासामध्ये मी ही आमरस थाळी तयार केलेली आहे. तर तुम्हाला आमरस बरोबर काय खायला आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ते चपात्या करून झाले की तोपर्यंत आळूवडीसुद्धा आपण वाफवून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये तेल टाकून मी इथे कुरडई आहे ते तळून घेते. मस्त असे आमरस बरोबर सांडग्याची भाजी, तळण वगैरे खायला छान लागतं. आणि कुरडई तळून झाली की आळूवडीसुद्धा मी तळून घेते. तर याचे छोटे छोटे असे बारीक काप करून तळून घेणार आहे. तर तुम्हाला माझे असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबतसुद्धा शेअर करा. तर इथे मी छान खरपूस अशी आळूवडी आहे ती तळून घेतलेली आहे. तर आपला पूर्ण स्वयंपाक आता तयार आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. तर इथे छान अशी आपली आमरस थाळी तयार आहे. आमरस, सांडग्याची भाजी, आळूवडी, चपाती, भात आणि कुरडई. तर या तुम्हीसुद्धा जेवायला या. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला ते. Thank you.